रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील. माऊली गीत यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. नामा हाती दूध प्याला, नामा हाती दूध प्याला, फिरविले देऊळ ग जगा माझी ख्याती. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. भरियेली हुंडी नरसी मेहत्याची, भरियेली हुंडी नरसी मेहत्याची, धनाजी चाट्याची शेती पेरी, धन्याजी चाट्याची शेती पेरी, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. मीराबाईसाठी घेतो विष प्याला, मीराबाईसाठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला पडेवार, दामाजीचा झाला पडेवार, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. कबीराची मागे विणू लागे शेले, कबीराच्या मागे विणू लागे शेले, मुल कुंभाराचे उठविले, मुल कुंभाराचे उठविले, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. आता तुम्ही दया करा पंढरी राया, आता तुम्ही दया करा पंढरी राया, तुका विनवी पाया वेळोवेळा, तुका विनवी पाया वेळोवेळा, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. नामाती दूध प्याला, नामाती दूध प्याला, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती.